Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? माझी खात्री आहे तुम्ही सर्वजण मजेत असणार आणि हाय व्हायब्रेशनमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनची जर्नी फॉलोसुद्धा करत असणार. तर आज आपण जाणून घेणार आहोत की स्वरद्वारा दीर्घायुष्य प्राप्त करण्याचा उपाय. ओके, तर स्वरद्वारा दीर्घ आयु प्राप्त करण्याचा उपायाचा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. स्वर विज्ञान दुनियामध्ये सर्व विद्यमान सर्व ज्ञानांमध्ये सर्वश्रेष्ठ तसेच उत्कृष्ट ज्ञान आहे. आपलं संपूर्ण जीवन हे श्वासाच्या येण्या जाण्यावर म्हणजेच इनहेल आणि एक्झेलवर निर्भर करत असते, बरोबर? कारण आपण आता जिवंत आहोत ते कशामुळे? आपण आता श्वास घेत आहोत, सोडत आहोत, परत श्वास घेत आहोत, सोडत आहोत. तर आता आपण जिवंत फक्त श्वासामुळे आहोत, बरोबर? जेव्हा एखादा मनुष्य ह्या दुनियेतून श्वास सोडून देत असतो, म्हणजेच पूर्णपणे त्याचा श्वास जेव्हा थांबतो, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल, तर तेव्हा त्याला काय घोषित करतात? डेड बॉडी घोषित करतात. तर ते कशामुळे? कारण त्याचा श्वास पूर्णपणे बंद झालेला असतो, म्हणून त्याला डेड बॉडी घोषित करतात. म्हणून ह्या दुनियामध्ये त्याची काहीच व्हॅल्यू राहत नाही. आणि जेव्हा प्रत्येक मनुष्याचा श्वास चालू असतो तर प्रत्येक मनुष्याची सुद्धा काय असते? व्हॅल्यू असते. म्हणून ह्या श्वासावर, इनहेल आणि एक्झेलवर संपूर्ण जीवन आपलं निर्भय करत असते, बरोबर? निर्भर आहे. तर हेच विज्ञान आपल्याला दीर्घ जीवनामध्ये सहयोगी बनू शकते. म्हणून श्वासाच्या संबंधामध्ये काही विशेष अशा गोष्टी आपल्याला समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. आपल्या आयुष्याला दीर्घायुष्य करणे आपल्या हातामध्ये आहे, तर ते कसे आपल्याच हातामध्ये आहे हे सुद्धा यामध्ये जाणून घेऊया. ओके, तर सामान्य मनुष्याचा श्वास बाहेर म्हणजेच एक्झेल करताना म्हणजेच एक्झेल करतानाची जी गती असते तर ती किती बोटांपर्यंत असते? जेव्हा आपण बाहेर एक्झेल करतो, सामान्य मनुष्याचा श्वास म्हणजे आपण एक्झेल करतो तेव्हा त्याची गती असते 12 बोटांपर्यंत, म्हणजेच 12 अंगुल. तसेच आणि जसं आपण अंदर घेतो, श्वास घेतो ना आपण, तर श्वास जेव्हा आपण इनहेल करत असतो, श्वास इनहेल म्हणजे श्वास घेण्याची गती ही 10 बोटे म्हणजेच 10 अंगुल असते. ह्या श्वास आणि प्रश्वास, श्वास आणि प्रश्वासची एक वेळेची पूर्ण प्रक्रिया मध्येच म्हणजे श्वास घेणे आणि श्वास सोडणे ह्या एक वेळच्या पूर्ण प्रक्रियामध्ये 4 सेकंड लागतात. ओके, परंतु जर लगातार ध्यान, योग, प्राणायाम प्राणायाममध्येच्या अभ्यासाच्या जो हा श्वास आणि प्रश्वासचा क्रियाचा जो वेळ आहे, ही वेळ तसेच गतीला कमी करून घेतले तर आपल्या श्वासाची गिनती वाढून जात असते आणि फलस्वरूप आपल्या आयुमध्ये वृद्धी होत असते. शास्त्रांमध्ये सुद्धा असं वर्णन केलं आहे की जर कोणता व्यक्ती आपल्या श्वासाची लंबाई अर्थात गतीला एक अंगुल म्हणजेच एक बोट करून घेईल तर तो अमरतत्वाला प्राप्त पण करू शकते. परंतु असं करणे खूपच जास्त मुश्किल आणि असं म्हटलं जाते की असंभवच आहे. म्हणून आतापर्यंत विश्वामध्ये कोणीच अमर नाही होऊ शकले. पण जर कोणी असं जर प्रयत्न करू शकले तर तेव्हा हे चमत्कार संभव आहे. ओके, तर विश्वामध्ये ज्या लोकांनी विश्वामध्ये ज्या लोकांचं जे आयु आहे, आयुष्य आहे 100पेक्षा जास्त आहे. आपण कित्येक लोक बघितले असतात 120 वर्ष, 130 वर्ष. आताच आमच्या एक रिलेटिव्ह होत्या, त्यांनी 112 वर्ष त्यांनी जगले आणि ते निदान आता फक्त 6 महिने झाले असतील तर ते मरण पावले. तर ते का होत असते? कारण त्यांनी काय आहे, ध्यानधारणा करत असतात. काही लोकांना माला जाप करण्याची सवय असते, प्राणायाम करण्याची सवय असते, हो की नाही? तर त्या पद्धतीने त्यांनी जे आहे, काही लोक आहेत आपल्या विश्वामध्ये ज्यांचे आयु 100पेक्षा जास्त आहे, तर त्यांच्या श्वासाची गती जी आहे ते 4 ते 7 अंगुलपर्यंतच असते. असा अनुभव केलेला आहे आपल्या याच्यामध्ये. तर दीर्घायु हेतू जे स्वर आहेत एक बहुउपयोगी शास्त्राचं कार्य करू शकते. एक महत्त्वपूर्ण गोष्ट पण ही आहे की ही जाणकारी म्हणजे त्याची संपूर्ण माहितीमध्ये आपल्याला अवश्य असायला पाहिजे. ज्यांना दीर्घायुष्य ठेवण्याचं जे इच्छा ठेवणारे जे लोक आहेत त्या क्रियांपासून वाचू शकतील, ज्यामध्ये श्वासाची गती अन्य कार्यांमध्ये अपेक्षाकृत जास्त आहे. ओके, तर प्रत्येकांना असं असतं की आपली आयु ही जास्त असायला पाहिजे, आपण प्रत्येकजण 100 वर्ष जगायलाच पाहिजे, ही इच्छा प्रत्येकांची असते. पण काही लोकांचं काय असतंय की श्वास खूप फास्टरित्या घेत असतात, फास्टरित्या सोडत असतात आणि आपण जेव्हा ध्यानधारणा करतो तेव्हा बघा आपल्या श्वासाची गती ही हळूवार होत असते.
म्हणूनच आपल्याला प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. ओके, ज्या ध्यानधारणा असतात, काही साधना असतात, तर त्यामध्ये श्वासाची लंबाई किती बोटांपर्यंत असायला हवी, आपण जेव्हा भोजन करत असतो तेव्हा श्वासाची लंबाई किती बोटांपर्यंत असायला हवी, किंवा झोपताना म्हणा किंवा चालताना आपल्या श्वासाची गती किती असायला पाहिजे, श्वासाची लंबाई किती असायला पाहिजे. तर हे जर आपण जाणून घेतलं आणि त्यानुसार जर आपण कार्य केलं तर नक्कीच आपण सुद्धा दीर्घायुष्य बनू शकतो आणि आपण सुद्धा नक्कीच 100 वर्ष जगू सुद्धा शकतो. म्हणूनच म्हटलं आहे की आपलं जीवन दीर्घायुष्य बनवण्यासाठी आपल्याच हातामध्ये आहे. ओके, आपल्या आयुष्याला दीर्घायुष्य करणे आपल्याच हातामध्ये आहे. तर त्यासाठीच हे सर्व सांगितलं आहे. तर तुम्हाला क्रियासुद्धा सांगणार आहे आणि त्या क्रियांची श्वासांची लंबाई किती असायला हवी हे सुद्धा यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, तर हे क्रिया म्हणजेच कोणत्या ध्यान साधना आहे, संगीत म्हणताना आहे, भोजन, चालताना, ह्या सर्व क्रिया आहेत. ओके, आणि श्वासाची गती किती असायला पाहिजे किंवा श्वासाची लंबाई किती असायला पाहिजे हे सुद्धा. ओके, क्रिया सांगणार आहे ध्यान साधना आणि श्वासाची लंबाई आहे 6 ते 8 बोटांपर्यंत आपली श्वासाची लंबाई असायला पाहिजे, म्हणजे 6 ते 8 बोट, 6 ते 8 अंगुल. त्यानंतर संगीत म्हणणे म्हणजेच गाणे गाण्याच्या वेळेस, गायच्या वेळेस आपली श्वासाची लंबाई आहे ते 16 अंगुलपर्यंत, म्हणजेच ही बोटे आहेत, अंगुल म्हणजेच बोटे, 16 अंगुलपर्यंत. त्यावेळेस क्रिया आहे भोजन करत आहोत आपण, त्यावेळेस आपल्या श्वासाची लंबाई 20 अंगुलपर्यंत असायला हवी. त्यानंतर आहे चालताना, आपण जेव्हा चालत असतो तेव्हा आपल्या श्वासाची लंबाई किती असायला हवी, 24 अंगुलपर्यंत असायला हवी. त्यानंतर आहे आपण जेव्हा झोपत आहोत त्यावेळेस आपल्या श्वासाची लंबाई 30 अंगुलपर्यंत असायला हवी. आणि जेव्हा कोणी मैथुन क्रिया करत असतील तेव्हा त्यांची जी श्वासाची लंबाई आहे ती 36 अंगुलपर्यंत असायला हवी. हे सर्व एका पुस्तकामध्ये दिलेलं आहे, मी त्यामधूनच तुम्हाला सांगत आहे. आणि हे स्वतः मी करत असते की मी माझं जेव्हा स्वर विज्ञान म्हणजेच मी जेव्हा उठते तेव्हा माझा कुठला स्वर चालू आहे तेव्हासुद्धा मी तो पाय ठेवून तो पाय जमिनीवर ठेवत असते. तर ह्या पद्धतीने मी याचा अभ्यास केला की आपल्या ज्या ध्यान जे आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये काय करत असतो, जे आपण ध्यान साधना करत असतो, मेडिटेशन करत असतो, तर आपल्या श्वासाची गती किती असायला पाहिजे, श्वासाची लंबाई किती असायला पाहिजे. तर हे जेव्हा करत होती तर त्यामध्ये असं मला आढळून आलं अभ्यास करत असताना की स्वर च्या द्वारा आपल्याला दीर्घायुष्यसुद्धा प्राप्त करता येते. तर त्यासाठी हे तुमच्यासोबतसुद्धा शेअर केलेलं आहे. ओके, तर त्यामध्ये दोन ओळीसुद्धा होत्या. एत जानानि यो योगी एत पठ्ठति निशा सर्व दुःख विनिर्मुक्तो लभते वंचित फलम. ओके, तर या पद्धतीने आपल्या हातामध्ये आपल्या आयुष्याला दीर्घायुष्य करणे आपल्या हातामध्ये आहे आणि स्वरद्वारे दीर्घायुष्याला आपण ह्या पद्धतीने प्राप्त करू शकतो. हे सर्व आपल्या हातामध्ये आहे. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असल्यास आणि फायदेमंद वाटल्यास ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you. Thank you. Thank you for everything. Thank you.